नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सरसरत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, क्या बोलते कंपनी, आ गए क्या मास्टर जी? अभी तक तो नहीं आ गए, मुझे तो नहीं दिखाई दे रहे. यस, आ गए आ गए आ गए आ गए क्या? आज आ गए क्या? Winsdom I S या महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सर्वात मोठ्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर मी सचिन वारुळकर तुमचं स्वागत करतो. माझ्या महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सरसरत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, तुमच्यासमोर जिओग्राफीचा एक क्लास आहे. क्लासचा सेकंड टॉपिक हा आहे की तो म्हणजे नकाशा वाचन आणि नकाशा वाचनमध्ये नकाशा वाचन भारत, भारताचं नकाशा वाचन आपण सोप्यात सोप्या पद्धतीने इथं बघतोय. लेक्चर सुरू करण्याआधी फक्त मला तुमचा एक ते दीड मिनिट घ्यायचा आहे की ज्याच्यामध्ये मला सांगायचं आहे विजडम पहिल्यांदा जर तुम्ही लेक्चर बघत आहे तर Winsdom I S he app पटकन डाउनलोड करा, कारण ह्या ॲपवर संयुक्त पूर्व परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन बॅच आहे, ज्याच्यात संयुक्त पूर्व, मुख्य, इंटरव्ह्यू, फिल्टर, सब है ना. तर ही बॅच दोन मोडमध्ये आपल्याकडे शिकवल्या जात आहे. एक आहे ऑनलाईन मोड आणि एक आहे ऑफलाईन मोड, है ना. ऑफलाईन मोडमध्ये आपल्या पुण्यातल्या ऑफिसवर सदाशिव पेठेत ही बॅच आहे. तर ऑनलाईनसाठी तुम्हाला बारा हजार पाचशे रुपये फीज आहे, परंतु जर फी मध्ये ट्वेंटी फाय पर्सेंटचा डिस्काउंट लागत असेल तर सचिन म्हणजे मी स्वतः वन हा जर कोड तुम्ही यूज केला तर पंचवीस पर्सेंट इकडे आणि ऑफलाईनला पंचवीस हजाराला सुद्धा हा कोड लागू पडतो. तर निश्चितच हे करा. सोबतच Winsdom I S च्या ॲपवर मी आणि माझ्यासोबत सर्व माझे महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे सगळे जवळपास ज्यांना दहा दहा बारा बारा वर्षाचा अनुभव आहे अशा सर्वांचे आठ एज्युकेटर्सचे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत फ्री क्लासेस सुद्धा सुरू आहेत. तर तुम्ही पहिले फ्री क्लासेस बघून घ्या, नंतर मग ह्या पेड कोर्सचा विचार करा. असंच मला सांगायचं आहे. करूया आजच्या लेक्चरला सुरुवात. नकाशा वाचन. कालच्या लेक्चरमध्ये आपण नकाशा वाचन जग बघितलं. त्याच्या आधीच्या लेक्चर कंप्लीट सहा सिरीज होत्या, ज्या सहा सिरीजमध्ये आपण नकाशा वाचन पूर्ण पी वाय क्यूज घेतले जिओग्राफीचे. आतापर्यंत आयोगाने विचारलेले भूगोलाचे सर्व पी वाय क्यूज होते. आणि त्याच्या सर्वात पहिलं जर म्हणजे एक ऑगस्टचं जर लेक्चर आपण बघतोय तर ते ओरिएंटेशन होतं की कशा प्रकारे जॉग्राफीचा अभ्यास केला पाहिजे, काय गोष्टी केल्या पाहिजे, काय गोष्टी नाही केल्या पाहिजे, है ना. तर नकाशा वाचन जगमध्ये काल आपण बघितलं जगातल्या सर्वात प्रमुख अशा पर्वतरांगा, नद्या, सरोवर आणि जगातले काही महत्वाची बेटं. आज आपण जाणार आहे भारताला. भारत, प्यारा भारत. भारताचा नकाशा वाचन बघत असताना खूप सारे वेगवेगळ्या पैलूंनी तुम्ही बघू शकता, परंतु याआधी एक्झाम हॉलमध्ये किंवा एक्झाममध्ये जर विचारलेले पी वाय क्यूज तुमच्या नजरेखालून गेलेले असतील तर निश्चितच तुमच्या लक्षात येईल की नेमकं कशा प्रकारे मला अभ्यास करायचा आहे, नकाशा वाचनमधून नेमकं काय शिकायचं आहे, काय घ्यायचं आहे आणि ते कशा प्रकारे तुम्हाला कामात पडू शकतं. जेवढे लोक हजर आहेत पटापट प्रेझेंटीचा पी टाकून द्या. स्वागत स्वागत स्वागत. टेलिग्राम पण बंद होणार आहे असं ऐकलं बरं का मंडळी, म्हणजे सगळीकडे तशी न्यूज आहे, आज रात्री बारा पासून बंद होईल, बंद होईल, बंद होईल. तर काय हरकत नाही, आपली व्हॉट्सअपची कम्युनिटी पण आहे, त्याला पण तुम्ही जॉईन करू शकता आणि ते जास्त सेक्युअर्ड असतं टेलिग्रामपेक्षा, तुमचे नंबर पण इकडे तिकडे जात नाहीत. तर नकाशा वाचन भारत याच्यामध्ये तुम्हाला भारत आणि शेजारील देश असा आपण एक खूप छान सुंदर गोंडस लेक्चर घेतलं. त्याच्यानंतर बघा आणखी इथे भारताचा जो नकाशा आहे त्याला मी आणखी याच्यात हे करून घेतला की नॉर्थ इंडिया, साऊथ इंडिया, म्हणजे कर्कवृत्ताच्या वरचा आणि कर्कवृत्ताच्या खालचा भारत असा आपण त्याला हे केला. सोबतच जो नकाशा तुम्हाला सध्या दिसतोय हा आहे नकाशा जगाचा आणि जग सॉरी भारताचा प्राकृतिक भूगोल. प्राकृतिक भूगोलामध्ये इतकं सुंदर आपण लेक्चर घेतले होते, त्याच्यात एक छोटीशी रिव्हिजन मी तुम्हाला इथं करतो की प्राकृतिक भारत नेमका कसा है ना. सो प्राकृतिक भारताला नेमके किती भाग आहेत प्राकृतिक भारताचे बघा. प्राकृतिक भारत, प्राकृतिक भारताचे सहा प्रकार पडतात. आता एक इतकं सुंदर मी तुम्हाला नकाशातून शिकवतो की प्राकृतिक भारत आणि मृदा, प्राकृतिक भारत आणि मृदा याचं नेमकं कसं कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता, क्योंकि कुछ आए हैं तो कुछ लेके जाइएगा. प्राकृतिक भारतात सर्वात उत्तरेकडे ज्या पर्वत रांगा आहे मग त्याला म्हटलं जातं उत्तरेकडील कडील पर्वतीय प्रदेश. आणि उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश म्हणजे कोणता आहे? भला मोठा हिमालय पर्वत. हिमालय पर्वताला हिमालय, काश्मीर हिमालय, कुमाऊ हिमालय, नेपाळ हिमालय आणि आसाम हिमालय.
आसाम हिमालयाच्या नंतर नामचा बरवापासून उत्तरेकडे द-, उत्तर दक्षिण वाहत असणारा पूर्वांचल हिमालय. पूर्वांचल हिमालयामध्ये पतकोई बूम, नागा बूम, मनी बूम आणि मिझो बूम हे सगळं आपण बघितलंय. नाही तर Winsdom I A S च्या ॲपवर या दररोज दुपारी दोन वाजता माझा फ्री लेक्चर असतं, तिथं मी परत शिकून देईल. तर ह्या जो हिमालयाचा कंप्लीट भाग आहे, सिंधू नदी ते सतलज नदीच्या दरम्यानचा जो हिमालय आहे that is Kashmir Himalaya. Sutlej ते काली नदी त्याच्या दरम्यानचा कुमाऊ हिमालय. कुमाऊ हिमालयामध्ये ही, अ, भारताचा हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड हा भाग आहे. काली नदी ते तिस्ता नदी, तिस्ता नदी म्हणजे कांचनजंगा हे उंच शिखर सिक्कीम मधलं, तिथून पासून जे उगम पावते ती तिस्ता नदी. तर ह्याच्या मधला जो हिमालयाचा भाग आहे that is Nepal Himalaya. आणि तिस्ता नदी ते ब्रह्मपुत्रा नदी जी की स्तांगपो नावाने तिबेटवरून येते, ह्याच्या मधला जो भाग आहे that is Assam Himalaya. Dafla, Mikir, Mishmi, Rengma हे आसाम हिमालयातले अरुणाचल प्रदेशमधले उपरांग आहे. तर काराकोरम, लद्दाख, झास्कर, पीर पंजाल आणि धौलाधार ह्या काश्मीर हिमालयाच्या जम्मू काश्मीर आणि लडाख यामधल्या उपरांगा आहेत. ठीक आहे, ये सब डिटेल में देखना है, टेन्शन ना लो. तो आणि आपला जो काही कोर्स चालू आहे ना जिओग्राफीचा, त्याच्यात आपण बघतोच आहे. उत्तरेकडील पर्वत रांगा झाल्यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे मैदानी प्रदेश. मग मैदानी प्रदेश कशाचा असतो? तर मैदानी प्रदेश हा वेगवेगळ्या नद्यांनी वाहून आणलेल्या गाळामुळे असतो, ज्याच्यामध्ये पंजाब आणि हरियाणामध्ये असणारी सतलज नदीचा तर काही भूप्रदेश आहे, यमुना नदीचा काही प्रदेश आहे, म्हणजे खोरं आहे या नद्यांचं. गंगा नदीचं तर सगळ्यात मोठं खोरं आणि सगळ्यात मोठा मैदानी प्रदेश तर सरते शेवटी असणारा आपला ब्रह्मपुत्रा नदी. या सर्व नद्यांनी मिळून बनवलेला आहे तो मैदानी प्रदेश. त्याच्यानंतर भारताच्या वायव्य भागात असणार वाळवंट, अरवली पर्वताच्या एक्झॅक्ट वायव्येला असणार, ज्याला आपण थरचं वाळवंट सुद्धा म्हणतो. तर वाळवंटानंतर भारतातल्या ज्याचा सर्वात मोठा भाग व्यापला आहे तो एक, दोन, तीन आणि चार, चौथ्या नंबरचा भारतीय द्वीपकल्प. ठीक आहे, सो भारतीय द्वीपकल्प हा उत्तर भारतीय पठार आणि दक्षिण भारतीय पठार, ज्याला आपण दख्खनचे पठार या नावाने सुद्धा ओळखतो. आता ह्याच्यातही आपण काय बघितलं होतं व्हेरिएशन्स, की उत्तर भारतीय पठारामध्ये किती पर्वत आहेत रे? अरवली पर्वत, राजमहल टेकड्या आणि विंध्य पर्वत. दक्षिण भारतीय पठारामध्ये सातपुडा पर्वत, पूर्व घाट, पश्चिम घाट आणि कार्डमम.
उत्तर भारतीय पठारात पठारं कोणती आहेत? तर तुमचं बुंदेलखंडचं पठार, बाघेलखंडचं पठार, छोटा नागपूर पठार, अमरकंटक पठार आणि मेघालय पठार. मेघालय पठारालाच शिलाँगचं पठार सुद्धा म्हटलं जातं आणि ज्या ठिकाणी गारो, खासी, जयंती आणि बरे अशा चार उपरांगा सुद्धा आहेत. यातलं मावसिनराम आणि चेरापुंजी हे गारो आणि खासीमध्ये येतं. आयोग विचारतं की पुढीलपैकी कोणत्या पठाराच्या ह्या उपरांगा आहेत? गारो, खासी, जयंतिया आणि बरे. खूप साऱ्या ठिकाणी गारो, खासी, जयंतियाचाच उल्लेख केलाय. सेम दक्षिण किंवा दख्खनच्या पठारामध्ये महाराष्ट्र पठार, तेलंगणा पठार, कर्नाटक पठार आणि ओडिसा आणि छत्तीसगडचा काही भाग व्यापलेला पूर्वीय पठार असे आहेत चार पठार. आणि त्याला आणखी उपपठारं प्रचंड आहेत, बरोबर आहे का? जसं महाराष्ट्रातच म्हटलं तर सासवडचा पठार आहे किंवा तुमचा नंदुरबार साईडचा पठार आहे, नागपूर साईडला एक पठार आहे, पुसद किंवा यवतमाळ साईडला. तर महाराष्ट्रात गेलो तर आणखी वेगवेगळ्या प्रकारचे पठार त्या ठिकाणी सापडतात. तर इतक्या मायक्रो लेवलला तर काही आयोग जाऊन विचारत नाही. ह्याच्यानंतर आपण बघितला होता पाचवा जो प्रकार आहे तो म्हणजे किनारी प्रदेश. सो किनारी प्रदेश जो आहे त्याच्यामध्ये पूर्व किनारा आणि पश्चिम किनारा. तर पूर्व आणि पश्चिम किनारा म्हणजे पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या चार राज्यांचा असणारा पूर्व किनारा. तर पश्चिम किनारा म्हणजे गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ या पाच राज्यांचा असणारा पश्चिम किनारा. आता ह्याच्यातही गंमत अशी आहे की पूर्व किनाऱ्यावर वाहून येणाऱ्या नद्या ह्या लांबच लांब अंतरापासून येतात, सोबत गाळ वाहून आणतात, म्हणून पूर्व किनाऱ्यावर येणाऱ्या नद्या ह्या त्रिभुज प्रदेश निर्माण करतात. So what is mean by Tribhuj Pradesh? तर त्रिभुज प्रदेश म्हणजे ज्या ठिकाणी नदी समुद्राला मिळते पण डायरेक्ट न मिळता त्याचा गाळ वगैरे असतो आणि बर्डचा जो पाय असतो ना त्याच्यासारखा तो डेल्टा तयार होतो, त्याला त्रिभुज प्रदेश म्हणतात. तर पूर्व पश्चिम किनाऱ्यावरच्या नद्या ह्या अतिशय कमी अंतरावरून येतात आणि सोबत गाळ सुद्धा वाहून आणत नाही, तर त्याच्यामुळे खाड्यांची निर्मिती होते. म्हणजे पूर्व किनाऱ्यावर त्रिभुज प्रदेश तर पश्चिम किनाऱ्यावर खाड्यांची निर्मिती, एवढं लक्षात ठेवणे. म्हणून पूर्व किनाऱ्यावर जो आहे तामिळनाडू जवळ जो किनारा आहे त्याचं नाव आहे कार्डमम, कोरोमंडल आणि उत्कल हा तुमचा ओडिसाचा. काठियावाड हा समु हा समुद्र किनारा गुजरातचा, कोकण महाराष्ट्राचा, कारवार कर्नाटकचा, तर तुमच्या इथं केरळचा पण समुद्र किनारा आहे. ठीक. तर किनारी प्रदेशानंतर सहावा जो प्रकार आहे तो म्हणजे भारतीय बेट. भारतात ज्वालामुखीपासून निर्माण झालेलं अंदमान आणि निकोबार बेट, तर प्रवाळ पासून निर्माण झालेलं प्रवाळ पासून निर्माण झालेलं लक्षद्वीप बेट समूह असे बेट सुद्धा आहेत. म्हणजे हे सगळं डिटेलमध्ये आपल्याला जर शिकायचं आहे तर खरंच जी Winsdom I S ची आपली मेन बॅच चालू आहे ना त्याच्यावर तुम्ही करू शकता ॲपवर, आणि खूप डिटेलमध्ये आपण त्या ठिकाणी हे सगळं घेतलंय. आता प्राकृतिक भारत आणि मृदेचं जर कॉम्बिनेशन करायचं आहे तर ह्याच्यामध्ये तुम्ही काय करा की बेट हा प्रकार काढून टाका. आता मला सांगा, उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश आहे तर पर्वतीय प्रदेशामध्ये जर मृदा पाहिजे असेल, मृदा तर कोणती भेटेल पर्वतीय प्रदेशामध्ये? पर्वतीय मृदा. बघा, गाळ मैदानी प्रदेश आहे तर मग मैदानी प्रदेशामध्ये गाळाची मृदा राहील लक्षात. वाळवंटात वाळवंटीय मृदा, वंटीय मृदा. आता भारतीय जो द्वीपकल्प आहे या ठिकाणी रेगूर म्हणजे कापसाची काळी कसदार मृदा, ज्याच्यामध्ये कापूस, केळी, सोयाबीन आणि इतर पिकं होतात, तर त्याच्या अवतीभोवती असणारी तांबडी तपकिरी, तांबडी तपकिरी मृदा, म्हणजे तिथं तीन, हा चौथा प्रकार रेगूर, पाचवा प्रकार तांबडी तपकिरी आणि सहावा जो प्रकार आहे तो किनारी प्रदेशात आहे, जास्त पावसाच्या प्रदेशात ही सापडते, म्हणजे सहावी मृदा म्हणजे जांभी मृदा. मंडळी, जांभी मृदाला जांभी मृदाच का म्हणतात? कारण हे किनारी प्रदेशात आहे, सोबतच आपला जो हे आहे भरपूर सारा पाऊस पडतो, दमट हवामान आहे, वातावरणातील ऑक्सिजन सोबत त्या मृदेमधला कॉम्बिनेशन होतं, केमिकल रिॲक्शन होते आणि मग त्याला काय होतं की त्याचा कलर तो जांभळा दिसतो, म्हणून त्याला जांभी मृदा. आणि म्हणून किनारी प्रदेशात जी माती सापडते ती लालसर और जांभळ्या रंगाची असते. मग बघा, सहा प्राकृतिक विभाग आहेत, बेट जर सोडले तर प्रत्येक प्राकृतिक विभागात एक एक मृदा आहे. फक्त भारतीय द्वीपकल्पामध्ये रेगूर आणि रेगूरच्या आजूबाजूला असलेली मृदा म्हणजे कोणती, तर तांबडी तपकिरी मृदा आहे. यातल्या तांबड्या तपकिरी मृदेमध्ये खनिज संपत्ती सापडते, तर रेगूर मृदेमध्ये पिका पाण्यासाठी ती असते. जेवढे लोक हजर आहे प्रेझेंटीचा पी टाका असं नका करू मंडळी. उसूलों पे आ जाए तो टकराना जरुरी है, उसूलों पे आ जाए तो टकराना जरुरी है, जो जिंदा है जनाब वो जिंदा नजर आना जरुरी है. मग माझ्या जिवंत हृदयाच्या सरसरत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांना पटापट कमेंट बॉक्समध्ये मेसेज टाका की नेमकं शिकवणं चालू आहे हे ओके आहे का नाही आहे, व्यवस्थित डोक्यात चाललं की नाही चाललं.
एखादा शेअर करून द्या, लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदा असेल तर Winsdom I A S app सुद्धा तुम्ही डाउनलोड करा. मग आलं लक्षात? परत मी छोटीशी रिव्हिजन घेतो. ज्यांना कोणाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घेऊन घ्या. लिहित असाल, नोट्स काढत असाल तर आनंद, शांततेत ऐकत असाल तर अत्यानंद, आणि स्क्रीनशॉट काढून नोट्स पण लिहित असाल तर परमानंद. ठीक आहे, चला मग मग फक्त मी बघा, भारत प्राकृतिक आणि मृदा याचं कॉम्बिनेशन एकदा घेतो रिव्हिजन सारखं, की बघा एक आहे आपला पर्वतीय प्रदेश प्रदेश है ना. मग पर्वतीय प्रदेशामध्ये मृदा कोणती सापडते? पर्वतीय मृदा. ठीक आहे. दुसरा होता आपला मैदानी प्रदेश. मग मैदानी प्रदेशात मृदा कोणती आढळेल रे? तर गाळाची मृदा. आता गाळाची मृदा हा आयोगाचा आवडता प्रश्न, कारण भारतात सर्वाधिक कोणती मृदा आढळते? तर गाळाची मृदा. ठीक आहे. तिसरा जो मृदेचा प्रकार आहे that is sorry प्राकृतिक विभाग वाळवंटीय प्रदेश. मग वाळवंटीय प्रदेशात जी मृदा आढळते that is वाळवंटीय मृदा. चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे भारतीय द्वीपकल्प. आता सर्वात जास्त खनिज संपत्ती तर भारताच्या द्वीपकल्पावरच आहे, म्हणून द्वीपकल्पावर रेगूर ह्या मृदेमध्ये याला कापसाची काळी कसदार मृदा सुद्धा म्हणतात, आणि तांबडी तपकिरी, तांबडी तपकिरी. आता ही तांबडी तपकिरी काय आहे? कारण ह्याच्यामध्ये खनिज आहे, लोह खनिज, दगडी कोळसा, aluminium, manganese and many more, bauxite वगैरे ऑल. पण बॉक्साईट जनरली सापडतं जांभ्या मृदेमध्ये. पाचवा जो प्रकार आहे प्राकृतिक भारताचा that is किनारी प्रदेश है ना, प्रदेश. आणि किनाऱ्या प्रदेशामध्ये जी काय मृदा आढळते ती मृदा म्हणजे जांभी मृदा. जांभा रंग का बरं आहे? कारण त्या मृदेतल्या जो काही लोहाचं प्रमाण आहे, वातावरणासोबत कोरोजन ही क्रिया होते, म्हणजे गॅल्व्हनायझेशन, कोरोजन म्हणजे गंज लागण्यासारखं, जंग लागण्यासारखं, आणि मग त्यांनी त्या मृदेचा रंग लालसर होतो. स्वागत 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 वैष्णवीजी, पूजाजी, स्वागत आहे, स्वागत आहे, है ना. आणि मग पाचवा जो सहावा जो प्रकार आहे की ना भारतीय बेट हा प्राकृतिक विभाग जरी आहे तरीही मृदेमध्ये त्याला कन्सिडर करायचं नाही. म्हणजे मग इथं बघा, वाळवंटीय मृदा एक, पर्वतीय मृदा दोन, गाळाची मृदा तीन जी भारतात सर्वात जास्त आढळते, रेगूर मृदा चार, तांबडी तपकिरी मृदा पाच आणि जांभी मृदा सहा. बात खतम. आणि सहा हे आहे प्राकृतिक विभाग. डोळे लावून आपलं चॅलेंज आहे की तुमच्या घरच्या कोणालाही लेक्चरला बसवा ज्याला जॉग्राफीचे घेणं देणं नाही, स्पर्धा परीक्षेचे घेणं देणं नाही, पण आपण शिकवलेला टॉपिक त्यांच्या जर डोक्यात नाही उतरला तर उद्या लेक्चरला यायचं नाही. बरोबर आहे का? इतकं ओपन चॅलेंज. ओके, कारण त्या टॉपिक वरून या टॉपिक वर कसं जायचं, this is called as an intermixing of syllabus. Intermixing of, बघा आपण दहावी मध्ये होतो किंवा पाचवी ते दहावी आपण जेव्हा मॅथमॅटिक्स शिकतो तेव्हा काय असतं बघा मंडळी, की जस्ट मी उदाहरण सांगतो है ना, जेवढे की कोणी मॅथमॅटिशियन इथं बसलेले असतील तर त्यांनी बघायचंय की आपण ट्रायंगल शिकतो है ना, ह्याला समद्विभुज त्रिकोण म्हणतात. एक ट्रायंगल नावाचं एक चॅप्टर असतं आपल्याला दहावीमध्ये. आता गमत बघा, हा समद्विभुज त्रिकोण आहे म्हणजे काय की ह्या दोन्ही बाजू समान आहे. मग बाजू समोरचा कोण समान असतो वगैरे वगैरे, ती कसोटी बाकोबा अमका ढमका टमका ती जाऊ देत, परंतु याच्यानंतर दहावीतला सगळ्यात मोठा चॅप्टर कोणता रे मॅथमॅटिक्सचा? सर्कल. मग आपल्याला एक सर्कल पण असतं. आता त्या सर्कलमध्ये हा ट्रायंगल दिलाय, म्हणजे this is called intermixing of syllabus. दोन चॅप्टर एकत्र केले. समजलं कमल काय म्हणायचं? तसंच मी काय केलं, दोन कन्सेप्ट एकत्र केला, मृदा आणि प्राकृतिक भाग. कमी टाइम मध्ये जास्त अभ्यास. हा बघा इथं सर्कलचा एक चॅप्टर वेगळा. मग आता ह्या दोन बाजू का समान आहेत? कारण ते त्रिज्या आहेत ना, रेडियस ऑफ that circle, म्हणून त्या समान आहेत. आणि मग याच्यावर त्यांचं काय ते थिअरी असते वगैरे वगैरे वगैरे. तर असे कितीतरी चॅप्टर आहे की बघा, हा असा एक हे पण असतो ना, हा बाहेरून याला जाऊन एकाच पॉइंटला टच करतो, कारण काय की सर्कलची रेडियस ही एकाच पॉइंटला बाहेर जाते, असा पण एक थेरम आहे. आणि दुसरा इकडे टाकला तर हा पण एकाच याला टच करतो. आता ह्याला जर मी बाहेर काढेल ना तर बघा हे दोन त्रिकोण होऊन राहिले, बरोबर आहे का? ते दोन त्रिकोण समानच आहेत. तर असे दोन चॅप्टर इंटरमिक्स, पाचवी पासून दहावी पर्यंत जर तुम्ही मॅथमॅटिक्स बघताय ना तर असे कितीतरी चॅप्टर जे इंटरमिक्स होतात. म्हणजे जर व्यवस्थित तुम्ही त्या तेव्हा शाळेत जर गणित शिकले असाल किंवा गणित शिकवताना शिकवणारा किती पद्धतशीर होता, प्लस गणिताचा तास कोणत्या वेळेस होता, जेवण केल्यावर मम्मम केल्यावर जर गणिताचा तास असेल ना तर मला वाटते माझ्या सहित तुमच्या सगळ्यांचं गणित कच्चं राहिलं असेल शाळेतलं. कारण मम्मम करताना काय होते, C six H twelve O six म्हणजे कार्बोहायड्रेट्स हे आतमध्ये जातात, त्याचं डिकम्पोजिशन जेव्हा बॉडी करतं ना तेव्हा तिला प्रचंड एनर्जी लागते आणि मग गुंगी येते. म्हणजे पाचवा लेक्चर ज्याच्या ज्याच्या शाळेमध्ये गणिताचा असेल ना तर बात संपली बिलकुल. आता याच्याही पेक्षा जेवढं माझं ऑब्झर्वेशन आहे, प्राथमिक शाळेमध्ये एकच शिक्षक सगळे विषय शिकवतो, है ना, एकच शिक्षक सगळे विषय शिकवतो मंडळी. तेव्हा बघा लहान ते सर थोडा वेळ आधी याला उ म्हणतात आणि नंतर त्या गणिताच्या तासामध्ये तीन म्हणतात. तर मग आपलं मेंदू त्या लहान पाच सहा वर्षाच्या बाळाचा मेंदू कसा कन्फ्युज होऊन जातो की अरे याला थोड्या वेळ आधी हा अ I उ म्हणत होता, आता थ्री म्हणून राहिला, तीन म्हणून राहिला, पाचही तसंच आहे, प पा पी पी आणि हा पू होऊन जातो थोड्या वेळाने. तर कसं काय बा, दोन आहे तर र म्हणतो आणि मग दोन म्हणा असं म्हणतो, हा एक आहे हा थोडा त्याला प दिसतो. इतकं त्या लहान त्या कोवळ्या मनावर हा इम्पॅक्ट होतो आणि मग त्याचं काय होतं, गणित कच्चं राहतो. भारतातल्या जवळपास साठ ते सत्तर लोकांचं गणित कच्चं राहण्यामागचा हा पण एक रिझन आहे, बरोबर. आजच्या लेक्चरला यासाठी सांगतो की इथं इंटरमिक्सिंग ऑफ सिलेबस आपण केला. असाच इंटरमिक्सिंग ऑफ सिलेबस जर तुम्ही करताय ना तर तुम्हाला खूप फायदा होईल. जसं की तुम्ही पॉलिटीचा अभ्यास करताय तर वर्गसंख्या जेवढे आहेत म्हणजे एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, तर मग एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास असे कलम लक्षात ठेवा ना वर्गसंख्येवाले, म्हणजे वीस पर्यंतच्या वर्गाचे सगळे वर्ग तुम्ही लक्षात ठेवू शकता. किती सिंपल आहे ना. यस, मला हार्ड जातं जॉग्राफी, बरं बरं आपले व्यवस्थित लेक्चर करा, है ना. दशिकर रक्षाजी स्वागत स्वागत स्वागत. तर हे होतं आज, आज डबल डोस द्यायचा होता, मेन टॉपिक सुद्धा आणि इंटरमिक्सिंग सिलेबस सुद्धा. तर आशा व्यक्त करतो की इथपर्यंतच लेक्चर ठीक होतं. आज शॉर्ट बट स्वीट शिकवायचं होतं, है ना. तर भारताचा प्राकृतिक भाग नकाशा वाचन, उद्या महाराष्ट्राचं नकाशा वाचन आहे. खूप डिटेलमध्ये आपण नकाशा वाचन ऑफ महाराष्ट्र उद्या घेणार आहे. जेवढे लोक पहिल्यांदा आले Winsdom I S app download करा आणि जोरदार आपण अभ्यास करू. एवढंच बोलून थांबू का? यस मंडळ आपला.